भाषा काय? एक संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेल्या अधिकारच्या बाबतीमध्ये तुम्ही योग्य ती भूमिका त्या ठिकाणी घेऊ शकता, पण त्याच्यातून कोणाच्या मनामध्ये विकार निर्माण होणार नाही याची भूमिका घेतली पाहिजे. होय, माझा पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप तयार आहे. मोदी साहेबांचं सरकार तिसऱ्यांदा देशामध्ये येणारच आणि त्या सरकारच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजना राबवण्यासाठी हा सुनील तटकरे केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार नाही तर Mahayuti चा खासदार म्हणून प्रामाणिकपणाने सेवा देईल हा शब्द सुद्धा हा देवेंद्रच्या साक्षीने या ठिकाणी देतोय. निवडणुका येतात जातात, पण शेवटी समाजासाठी काय पद्धतीने आपण काम करतो याच्यावरती कविता उभं राहत असतो. कोरोनाच्या कालावधीमध्ये निसर्ग चक्रीवादळामध्ये देवेंद्रजी आपण विरोधी पक्षनेते होता. आम्ही जेवढे लोकांच्यासाठी धावलो त्याला राज्याचा विरोधी पक्ष नेता सुद्धा लोकांच्या पर्यंत पोहोचला, त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस. महाडला महापुराचा तडाखा आला, आमदार भरत शेठ पोहोचले, पण त्याच वेळेला विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते असलेले प्रवीण दरेकर सुद्धा सकाळच्या वेळेला पोहोचले. हा इतिहास आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहे. गीते साहेब, आपत्तीच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठे होतात? देवेंद्रजी, मनाला वेदना होतात की त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, करोनाला तुम्ही कुठं होतात, निसर्ग चक्रीवादळाला कुठं होतात, महाडच्या भीषण पुरात कुठं होतात? ते छद्मी हास्य करतात, हसतात. बघा, आपल्यापैकी अनेकांनी त्याची क्लिप बघितली असेल तर समाजाशी ज्यांचं देणं घेणं नाही ती मंडळी या पद्धतीचा प्रयत्न करतायत. संविधान बदलण्याची भूमिका घेतली जाते. मला आज कामगार पक्षाचा आत्मा आहे. मासा पाण्याबाहेर पडल्याच्या नंतर जसं तडफडतो, आज आम्ही संकल्प करूया की ज्या वेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील, भरतशेठ तुम्ही पण आहात, प्रशांत ठाकूर साहेब पण आहेत, महेंद्र थोरवे आहेत, महेंद्र दळवी आहेत, रविशेठ पाटील आहेत, धैर्यशील दादा पाटील आहेत आणि मी आहे. असं निर्णायक पैसे जिल्हा परिषदेमध्ये काम करूया की 62 जागा असतील तर 55-60च्या आसपास आपण पोहोचलं पाहिजे. पुन्हा एकदा कोणाला नाव काढण्याची ताकद नाही राहिली पाहिजे. त्या शिवतावर तरी Mahayuti चा झेंडा फडकवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही. आणि आजची सभा, विराट सभा बघितल्याच्या नंतर कुठे आमच्या राष्ट्रीय नेत्यांची सभा आणि देवेंद्रच्या सभेला भर उन्हामध्ये आलेला हा जनसमुदाय या मतदारसंघाची दिशा त्या ठिकाणी दाखवत आहे. ती दिशा आपण कायम करा आणि 7 तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला यशस्वी करा. मला जाणीव आहे की पहिल्यांदा आपल्याला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबायचं आहे, पण देवेंद्रजी माझं मत पेण मतदारसंघात आहे. ते सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला निवडणूक येईल त्याला माझं मत सुद्धा कमळाच्या बटनावरती दाबलं जाईल.
रायगड जिल्ह्यातील धरणाच्या अपूर्ण प्रकल्पाच्या अनुशेषासाठी 1600 कोटी रुपयाची भरीव तरतूद करून देणारे आणि खऱ्या अर्थानं समुद्राच्या खालून आणि समुद्रावरून रस्ता बनवण्याची किमया साधणारे maharashtraचं बुलंद नेतृत्व सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं. अचूक ज्ञान आणि अमोघ वाणी ही तर तुमची ख्याती, maharashtraच्या कडे कपारी तुमची दिगंत कीर्ती, जनहित तुमचा मार्ग एकला धोरण भविष्यवादी, पिढ्या उद्याच्या बलशाली होवो ही तर त्याची नांदी. सन्मान्य नामदार फडणवीस साहेब.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जी ज्यांना निवडून देण्याकरता आपण सगळे एकत्रित झालो असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि लोकप्रिय खासदार आमचे मित्र सुनील तटकरेजी या ठिकाणी उपस्थित, लोकप्रिय पेणचे आमदार रविशेठ पाटीलजी, भरत शेठ गगवालेजी, प्रशांत ठाकूरजी, महेंद्र दळवीजी, महेश बालडीजी, महेंद्र थोरवेजी, आमचे मित्र धैर्यशील पाटीलजी, अनिकेत तटकरेजी, सतीश धारपजी, विक्रांत पाटीलजी, बाळासाहेब पाटील, नीलमताई पाटील, प्रीतमताई पाटील, उमाताई मुंडे, वैकुंठ पाटील, राजा केळी, प्रसाद भोईर, केदार साठे, नरेंद्र गायकवाड, जितेंद्र पाटील, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे पेणमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं गणरायाला नमन केल्याशिवाय आपण भाषणाची सुरुवात करू शकत नाही. आणि केवळ maharashtraला नाही तर जगाला गणराय पुरवणारं हे पेण आहे, कारण पेणच्या मूर्ती अमेरिकेसह युरोपमध्ये देखील कुठे गेलं तर लोक श्री गणेशाची आराधना करताना पेणच्या मूर्तीचाच उल्लेख त्या ठिकाणी करतात आणि म्हणून श्री गणरायाला नमन करतो. आणि त्याचवेळी स्वराज्याची राजधानी रायगड, त्यामुळे छत्रपतींना देखील या ठिकाणी नमन करतो. बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही. ही निवडणूक नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा युती एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आता मनसेही सोबत आहे, आपली रिपाई पण आहे, पिरिपा पण आहे, रासपा पण आहे, अशी एक आपली भव्य अशा प्रकारची Mahayuti आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी आहे.
राहुल गांधींच्या नेतृत्वातली 26 पक्षाची खिचडी असे दोन पर्याय आपल्या समोर आहे. आपली Mahayuti कशी आहे? तुम्ही सुनील तटकरेंच्या घड्याळाची बटन दाबता त्या क्षणी रायगडची बोगी देखील आमच्या मोदी साहेबांच्या इंजिन सोबत लागते आणि रायगडच्या जनतेला विकासाकडे ती घेऊन जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे? त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे. प्रत्येक जण सांगतो मीच इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता म्हणते मी इंजिन आहे. त्या ठिकाणी सगळे म्हणतात मी इंजिन आहे. पण माझा सवाल तुम्हाला आहे, आपल्याकडे तर बसायला ट्रेन आहे, बसायला सगळ्यांना जागा आहे, इंजिनमध्ये बसायला किती लोकांना जागा असते? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसू शकतो, सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकत नाही. आणि त्यांचं इंजिनही कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी आणि प्रियंकाजीच बसू शकतात, शरद पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रियाताई सुळेच बसू शकतात आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये आदित्य ठाकरेच बसू शकतात. इतर कोणालाही त्यांच्या इंजिनमध्ये बसायची जागा नाही. बरं, यांचं इंजिनही कसं आहे? यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधी दिल्लीकडे ओढतात, शरद पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन हे तिकडे दक्षिणेकडे ओढतात. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरनं हालतही नाही, डुलतही नाही आणि चालतही नाही. ठप्प पडलेला इंजिन आहे. एकच पर्याय आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदीजींचा, ज्यांनी या देशाला आज विकासाकडे नेला आहे. बंधू भगिनींनो, या देशामध्ये मोदीजींनी काय किमया केली? 10 वर्षामध्ये देशातले 25 कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. 10 वर्षामध्ये 20 कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर मिळालं. देशामध्ये 50 कोटी घरांमध्ये मोदीजींनी गॅस पोचवला. 55 कोटी लोकांना मोदीजींनी त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था करून दिली. 60 कोटी लोकांच्या घरी पिण्याचं पाणी, शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं, शुद्ध जल त्या ठिकाणी पोचवलं. 55 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचा इलाज हा आयुष्यमान भारतच्या माध्यमातून मोफत दिला. 60 कोटी तरुणांना मुद्राचं लोन, 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं दिलं. आणि याच्यामध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्या आज मोदीजींमुळे आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. मोदीजींनी जवळपास 80 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि महिलांना आपल्या पायावर उभं केलं. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून आता मोदीजींनी सांगितलं, महिला बचत गट जे जे तयार करतील त्याच्याकरता एअरपोर्ट असो, रेल्वे स्टेशन असो, बस स्टेशन असो, सरकारी जागा असो, सगळीकडे विक्री केंद्राचं रिझर्वेशन आता महिला बचत गटांकरता त्या ठिकाणी मोदीजींनी ठेवलेलं आहे. आणि महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजी करतायत. आणि तटकरे साहेब लक्षात ठेवा, 2026 नंतर असा मंच चालणार नाहीये. या मंचावरच्या अर्ध्या खुर्च्या खाली कराव्या लागणार आहेत आणि त्या महिलांना द्याव्या लागणार आहेत. कारण मोदीजींनी सांगितलंय 2026 नंतर विधानसभेतही 33% महिला आणि लोकसभेच्या खासदारही 33% महिला होणार आहेत. त्यामुळे महिलांना खऱ्या अर्थानं अधिकार देण्याचं काम मोदीजींनी केलं. आज या ठिकाणी पेणमध्ये आमचे कारीगर आहेत, आमचे शिल्पी आहेत, ते इतक्या सुंदर प्रकारे त्या ठिकाणी गणेशाच्या मूर्ती बनवतात. पहिल्यांदा मोदीजींनी अशा प्रकारचा पारंपरिक व्यवसाय करणारे जे लोक आहेत, जे आमचे 12 बलुतेदार आहेत किंवा व्यावसायिक आहेत, यांचा विचार करून विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत 14,000 कोटी रुपये दिले आणि सांगितलं पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणायची, त्यांना मार्केटिंगची सुविधा करून द्यायची, त्यांच्याकडे नवीन टेक्नॉलॉजी द्यायची आणि पारंपरिक ज्ञानासोबत त्यांना आधुनिकता कशी आणता येईल, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना ते ट्रान्सफॉर्म कसं करता येईल, त्यांच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत ते कसं आपल्याला नेता येईल, या संदर्भात खऱ्या अर्थानं मोदीजींनी विश्वकर्मासारखी योजना आणली. पहिल्यांदा या 12 बलुतेदारांचा आणि पारंपरिक व्यावसायिकांचा विचार देशाच्या सरकारने या ठिकाणी केला. आज आपण पाहू शकतो आमच्या आदिवासी समाजाकरता देखील मोदीजींनी त्या ठिकाणी 25,000 कोटी रुपयाची योजना आणली आणि आदिवासीच्या गावापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्त्यांपर्यंत रस्ते पोचले पाहिजे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, वीज पोचली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना शिक्षणाच्या सोयी मिळाल्या पाहिजेत, याकरता सगळी व्यवस्था ही माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झालेली आपण बघितली. बंधू भगिनींनो, आता तर मोदीजींनी प्रधानमंत्री सूर्य घर योजना आज मोदीजींनी आणली. आमच्या शेतकऱ्यांकरता आपल्याला कल्पना आहे, माननीय मोदीजींनी किसान सन्मान निधी सुरू केला. आपण ठरवलं राज्याच्या वतीनं आपण किसान सन्मान निधी सुरू केला आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहतोय. आज आपण पाहू शकतो वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांकरता, मग फसल विम्याची योजना त्या ठिकाणी असेल, मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया करण्याचे उद्योग असतील, त्या ठिकाणी भंडारणाची व्यवस्था असेल, जवळजवळ 4 पटींनी शेतीवरची गुंतवणूक ही माननीय मोदीजींनी वाढवली. आणि त्याचवेळी आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत यांच्याकरता पहिल्यांदा तर मोदीजींनी.